मी तुला जेल मध्ये टाकीलो मी तुला सांगतोय का काय रे म्हणजे मी वरन पैसे आणायचे नाही असं दीड दीड कोटीच डिझेल पेट्रोल उदारीवर द्यायचं तुमच्या बापाची आहे मार्केट कमिटी का तुम्ही काय करणार हजामती मी एवढा ह्याच्यामध्ये करतोय की मारतो तुम्ही असले धंदे करताय मला एक निवेदन दिलं त्याच्यात कितपत माहिती मला माहिती नाही आदरणीय दादा आपल्या कळवण कळवणे कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते म्हणजेच पन्नास टक्के कामा कामगार मार्केट कमिटी चालते आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतो मी तुला मध्ये टाकलं मी तुला सांगतोय विश्वासनी सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही विश्वासनी सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल ते काय चाललंय भावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल हा हा कोण वीस जण आले येडीए का काय रे म्हणजे मी वरन पैसे आणायचे नाही नालायकांनी ना असं दीड दीड कोटीच डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी माझ्याही बापाचे नाही तुझ्याही बापाचे नाही राजा शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे रामाल मापाड्यांचे किती दिवस झाले बाप तुम्ही काय करणार हजामती करणार हे एक महिना नाही दोन महिने नाही मी पण पंप चालवतोय खरेदी विक्री पंप चालवतो माने रवींद्राय तुझी उधारी आहे का उधारी आहे डायनामिक्सची ठीक आहे डायनामिक्स कुठे पडून जाते ते हजार कोटीचा माल होते मला कुणाकुणाची उधारी ती दाखव मागच्या खरेदी विक्री संघाचा अडचणीत आला उडाऱ्यांची उधारी झाली एखादी भरली नाही तसे एकशे एक प्रकरण करावे लागले सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढण्यात मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजयाला भेटत संजयला सांगा यादव त्याचे पण पाच सहा पंप झाले कुणाकुणाची किती किती उदाहरणे आहेत मला कळलं पाहिजे आणि त्या इमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का मला

मार्केट कमिटीचे चेअरमन सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये कामदारा दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाहीतर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती उदारी वसूल करेल काही पण त्याच्या मागे भोंगायला तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं हे काम जरा वेगळं आहे परंतु आता बारामतीकरांतर करायचं नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामुळे आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघ अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध संघ मार्केट कमी मी एवढा आवाज चढवतोय हुशारकी मारतोय तुम्ही असले धंदे करता दरे त्याच्यामध्ये पण कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळं मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनी सांगितले इतके दिवस काय मी झोपा काढल्या काय का होणार नाही आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकालाही भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये मा सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही एकदा मला पॅटर्न दाखवा उगीचच खोगर भरती करू नका तुमच्या सहकार्यामुळे तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतय स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवला काय केले तू करोडो रुपये मी आता परवा सुधीर कोठारींच्याकडे गेलो होतो इंगट घातला काय सुंदर मार्केट कमिटी चालली आम्ही मात्र आणतोय पैसा होतोय तुम्ही उधळपट्टी करता काय लोक कोणाला यायचं नाही भुसार फळे बाज, पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेस मधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवला आहे तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही त्या कामागारवरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्वभांडवलातून एकही काम केलं नाही हे जरा जवळ ठेवलं पुढच्या पाच तारखेला आलं की यांना जरा घेतो एन्टी चेंबर मध्ये तुमचे फार लाड झाले तुम्हाला सहज ऐकता मिळते ना न सांगता मिळते ना शंभर कोट रुपये मिळालेत तुम्हाला ह्याचे कोल्ड स्टोरेज आणि प्रशासकीय इमारतीलाही वेगळे मिळाले आणि कमर्शियल बिल्डिंगला मिळाले मिळाले ना एकशे दहा किती कोटी मिळाले सगळे एकशे एकोणपन्नास बघा एकशे एकोणपन्नास कोटी आणि तुमचं वर्षाचं उत्पन्न किती खर्च वाजा जाता खर्च वाजा जाता एक कोटी बिके हिरवे यांचं उत्पन्न आणि दिले जवळपास दीडशे कोटी म्हणजे एवढे पैसे यायला मोहनराव दीडशे वर्ष लागले असते का यांना लाज लज्जा शरम कुणाल लोकांना वाटतं बाजितवा कुणाच्या समोर खर्चनामा काढ करतोय का करणार नाही मी ज्या उद्देशाने दिलं तर उद्देश सफल करायला नको त्यांची जबाबदारी नाही का मिरवायचं यांनी